मीठ ॲड केलेलं आहे. रात्री वाटून ठेवलेलं होतं पीठ. अशा प्रकारे खूप छान असं फर्मेंट झालेलं आहे. आता घेते मी तेल लावून घेतले भांड्याला. अशा प्रकारे आता भरून घेते. ह्या प्रकारे मी भरून घेतले आहेत बघा अशा प्रकारे. आता हे लावते मी, पाणी उकळायला ठेवलं होतं. आता हे ठेवते मध्ये. बघा एकामध्ये जास्त भरलं मी, व्हिडिओच्या नादामध्ये लक्षच नाही दिलं. हे ठेवते असंच आता मध्ये भांड्यामध्ये. माय गॉड, पाणी बघा किती उकळलेलं आहे. अशा प्रकारे आपले आता स्टीम भरून ठेवते मध्ये. आणि काय करायचं, हे जे छिद्र आहेत ना ते बरोबर असं व्यवस्थित लावायचं. हे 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 जर असे एकावर एक जर लावले तर वाफ बरोबर पाणी तेच दुसऱ्या इडलीवर पडते, त्यासाठी थोडंसं क्रॉसमध्ये ठेवायचे. खूप छान अशी इडली बनून जाईल आता बघा. पूर्ण डिटेलमध्ये रेसिपी दाखवली आहे मी, दोन ते तीन वेळेस शेअर केलेलीच आहे आपल्या चॅनलवरती. आता मी लावते झाकण. पीठ पण खूप छान असं फर्मेंट झालेलं आहे. काल भिजू घातले होते मी, दोन घंटे भिजवले तांदूळ आणि उडदाची डाळ. त्याच्यानंतर थोडंसं वाटून घेतले मी. पोहे वगैरे काही ॲड केले नाही, असंच बनवलेले आहेत. पोहे काय शिल्लक नव्हते घरामध्ये, त्याच्यासाठी दोन्ही डाळ इडली मस्त असं भिजू घालून, सॉरी डाळ तांदूळ भिजू घालून वाटून घेतलेलं. त्यानंतर रातभर असं ह्या भांड्यामध्ये मी भरून ठेवले होते. मग रात्री रातभर फर्मेंट झालेला आहे. अशा प्रकारे खूप छान असं फुगलेलं आहे पीठ. मस्त अशी डोसे इडली बनते आता याची. अशा प्रकारे बघा आपली इडली कशी झाली आता बघू. आपण शिजायला घातली होती, आता काढून बघते उकडली का नाही. अशा प्रकारे शिजले. न चिटकता जर बाहेर आला चाकू, काही जास्त पीठ वगैरे नाही लागलं तर शिक छान असं उकडलेली आहे. आता घेते याला काढून. हां, जर तुमचं जर भांडं असं कडनं काळं वगैरे पडत असेल तर याच्यामध्ये एखादी लिंबाची फूड किंवा चिंच वगैरे टाकू शकता तुम्ही, नाहीतर भांडं असं काळं पडत नाही. मग अशी मस्त झाली आपली इडली. आता हिला घेते मी ओपन करून थोडंसं थंड होऊ देते. कसं कसं बनवू के काय बनवू के बाबा. अशा प्रकारे लगेच घेतली कोथिंबीर अशी धुवून.
लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या चार पाच, घे रे लसूण. असं ह्याची आता पेस्ट करून घेते. अद्रक पण घेतलेलं आहे थोडंसं. अशा प्रकारे घेतलं आहे. आता मी चार पाच ल पाकळ्या लसूण, शेंगदाणे, थोडंसं आलं घेतलं आहे काढून, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर. आता याची पेस्ट करून घेते मीठ टाकून. इडली पण आपली मस्त अशी झालेली आहे अशा प्रकारे, मस्त अशी जाळीदार. आज थोडीशी वेगळी चटणी केली आहे मी अशा प्रकारे बघा, मस्त अशी. आता याला तडका देऊन घेते. हे करते चालू. अशा प्रकारे पॅन ठेवून घेतलेलं आहे. आता मस्त असं चटणीला मी तडका देते. अशा प्रकारे वाटून घेतलेले आहे छान अशी. मग थोडीशी जिरे मोहरी, कढीपत्ता नाही आहे माझ्याकडं बघा. पॅन तापलेला आहे, आता तेल टाकते थोडंसं. अशा प्रकारे आता थोडीशी मोहरी टाकून घेते. हलवून नको बाळा. बघा मस्त अशी मोहरी तडतडली, आता ती पेस्ट टाकते. छान झाली आपली आता शेंगदाण्याची चटणी. खोबऱ्याची पण मी केली असते, पण खोबऱ्याची नाही चालत, पित्ताचा वगैरे त्रास असल्यामुळे त्याच्यासाठी मी खोबऱ्याची चटणी बनवते शक्यतो. डाळवा आणि खोबर. अशा प्रकारे झाली आपली मस्त अशी इडली आणि हिरवी चटणी. हिरवी म्हणजे मी काय कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या वापरल्या आहेत, त्याच्यामुळे जास्त वाटत आहे. खूप छान अशी रेसिपी झाली आहे आपली. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. लाईक करा जाता जाता व्हिडिओला तुम्ही जर विसरला असाल तर, आणि चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून जरूर सांगा कशी वाटली माझी आजची रेसिपी. खूप छान अशा छान छान रेसिपी आणि ट्रॅव्हल ब्लॉग येतच असतात आपल्या चॅनलवरती, शिलाई ब्लॉग पण आहेत. तुम्हाला कशा प्रकारे आवडली रेसिपी, सॉरी तुम्हाला कोणकोणते व्हिडिओ आवडलेत कमेंट करून जरूर सांगा. किचनवरचा जर राडा दाखवला तर खूप <laughs> भयंकर दिसेल, त्यासाठी मी नाही दाखवलं. एक छोटीशी अशी रेसिपी तुम्हाला दिसायला दिसते, पण त्याच्या पाठीमागची मेहनत खूप सारी असते. मी कालपासून ह्या रेसिपीच्या मागे आहे. जसं की तांदूळ भिजवणे, डाळ भिजवणे, वाटून ठेवणे, पण त्याला फर्मेंट करणे, रातभर ते वाटून ठेवलेलं पीठ होतं, त्याच्यानंतर अशा प्रकारे आपली इडली मिळून जाते. बघा किती मेहनत असते ना, दिसायला तर एवढंसं दिसतं. अशा प्रकारे मस्त असं डोसा बनवून घेतला आहे. पिठामध्ये थोडीशी मी पिठी साखर टाकलेली आहे, का कारण थोडासा कलर चांगला येतो त्यासाठी. आणि मस्त अशी आपली इडली पण सकाळी दाखवलीच आहे मी तुम्हाला. आता ही डोसे बनवत आहे थोड्या वेळाच्या नंतर.
मस्त असं खरपूस भाजू द्यायचं. पूर्ण ब्लॉग बघा आणि चॅनलवर जर पहिली वेळेस असा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. खूप सारी मेहनत असते. तुम्हाला जर मी पूर्ण दाखवले हे किचनची अवस्था कशी आहे तर तुम्ही पण म्हणताल बापरे का, कारण खूप राडा पडलेला आहे पूर्ण किचनवरती. आता मी पटकन डोसे बनवून घेते. मुलं आलेली आहेत शाळेतून, आजपासून मुलांना सुट्ट्या लागतील. बघा आजचा ब्लॉग कसा वाटला. आपला डोसा मस्त असा बघा झाला ना, एकदम छान असा आवाज येईल का? हे बघा एकदम कडक छान असा. आणि मी दोन्ही बाजूला थोडंसं शेकण्याचा प्रयत्न करते, कारण आपल्याला थोडे तेवढे पातळ जमत नाहीत, तर मी प्रयत्न करतेच पातळ बनवण्याचा वगैरे. अशा प्रकारे झाला मस्त असा डोसा. बघा मस्त झाला आपला डोसा. बघा खूप छान असा क्रंची आणि क्रिस्पी झालेला आहे. झाला मस्त असा पहिला डोसा आपला. चलो
हॅलो my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol ansh J R K vlogs. मी खूप उशिरा तुमचं welcome करत आहे का, कारण पूर्ण मी व्हिडिओ आधीच एडिट करून ठेवलेला होता, त्याच्यामुळे मला सगळ्यात लास्टलाच तुम्हाला बोलावे. आणखीन कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. मी बनवले आहे मस्त अशी इडली डोसा. आणखीन खूप सारी मेहनत असते एका व्हिडिओच्या पाठीमागे, जसं की मी पीठ फर्मेट करून ठेवलेलं, वाटून ठेवलेलं तांदूळ, उडदाची डाळ भिजू घालून ठेवलेली.
बघा अशा प्रकारे पातळ असा डोसा मी टाकून घेतलेला आहे पळीच्या साय साह्याने.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी हा ब्लॉग डायरेक्ट शूट केलेला आहे आणि मी टाकलेला आहे कधी पंचवीस तारखेचा हा ब्लॉग आहे.
खूप छान असे डोसे होऊन जातात. आणि डोस्याला कलर येतो कसा, जसं की आपण थोडीशी पिठी साखर जर ॲड केली याच्यामध्ये तर खूप छान असा कलर मिळून जातो आपल्याला डोस्याचा आणि क्रंची खूप छान असे होतात.
कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. आणि चॅनलला तुम्ही पहिली वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.